भिवंडी ग्रामीण हा खरं तर शिवसेना भाजपाचा बालेकिल्ला, मात्र या बालेकिल्ल्याला भगदाड पाडण्यात कुणबी फॅक्टरला यश आल्याचं दिसतंय. इथे अपक्ष उमेदवाराला बऱ्यापैकी कुणबी मतदारांनी साथ दिलेली दिसते. म्हणजे श्रमजीवी संघटनेने रांगा लावून जर भाजपाला मतदान केलं नसतं तर इथे खूप मोठं भगदाड पाडलं असतं. सर्वात जास्त मतदान जे आहे ते भिवंडी ग्रामीणमध्येच झालेलं आहे. जे लोकसभा मतदारसंघामध्ये सर्वात जास्त मतदान जे आहे म्हणजे 72.66% झाडून सगळी लोक मतदानाला उतरली होती आणि म्हणून चक्क तिथे 2,35,411 एवढं मोठं मतदान झालेलं, म्हणजे मागच्या वर्षापेक्षा 50,000 मतही वाढलेले आहेत. म्हणजे खरं तर मतदारही वाढलेले आहेत, पण 50,000 हे जे मतदान वाढले हे नेमकं कोणाच्या पारड्यामध्ये जातं यावर बरीचशी गणितं अवलंबून आहेत. खरं तर शांताराम मोरे हे इथे आमदार आहेत, त्यांची पूर्ण कारकीर्द पणाला लागली होती. अगदी 6 महिन्यामध्ये आमदारकीच्या निवडणुका आहेत. शांताराम मोरे पुन्हा उभे राहणार आहेत आणि म्हणून त्यांनी अक्षरशः पायाला भिंगरी लावून काम केलं. म्हणजे विधानसभेचा जो प्रचार होता तो त्यांनी या लोकसभेच्याच निवडणुकीमध्ये उरकून घेतलेला दिसतो. त्यांना किती यश मिळतं त्याच्यावर भाजपाच्या मतांची गणितं अवलंबून आहेत. इथे जर अपक्ष उमेदवार नसता तर मात्र बाळ्या मामांना चांगला लीड मिळाला असता. म्हणजे कपिल पाटील यांच्यावर ज्यांचा कुणाचा राग होता तो राग काढण्यासाठी बाळ्या मामांना मतदान झालं असतं, पण बाळ्या मामांना ते मतदान व्हायच्या ऐवजी ते मतदान आता अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांना गेलेलं दिसतंय. त्याचं कारण असं आहे की बऱ्याचशा गावांमध्ये जे कुणबी गाव आहेत तिथे भाजप आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना बूथ लावायची ही हिंमत झाली नाही. म्हणजे अनेक गाव आहेत, म्हणजे गातेसमध्ये 2 गातेस आहेत, त्या दोन्ही गातेसमध्ये यांचा बूथ लागलेला नाही. कांबाऱ्याला बघितलं तर कांबाऱ्याला दोन्ही बूथवर यांचं कोणीही नव्हतं अशी परिस्थिती निर्माण झाली होती. सोनाळ्यामध्ये भाजपाचे पदाधिकारी आहेत पण तिथेही बूथ लागले नाही. गारगाव परिसरामध्ये ज्याच्या हातामध्ये सगळी सूत्र दिली होती तो अपक्षाचा प्रचार करत होता. म्हणजे अशा अनेक घटना घडल्या होत्या आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना ज्यांच्या हातामध्ये ही सूत्र होती किंवा भाजपच्या नेत्यांच्या हातामध्ये जी सूत्र होती ते मात्र घाबरलेले भेदरलेले दिसले. म्हणजे वाडा तालुक्यामध्ये पूर्णतः जी दहशत, ताकद जे काय असेल ते चाललं ते अपक्षांचं आणि यांची बूथ लावायलाही जाण्याची हिंमत झाली नाही किंवा ती गावांना मध्ये आपल्या पक्षाच्या जो उमेदवार आहे त्याचाही प्रचार करण्याची हिंमत झाली नाही. एवढ्या पद्धतीने कुणबी समाजाने अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांना साथ दिली. प्रत्यक्ष ते दिसतंय साथ दिलेली. मतदान झालंय का?
हे महत्वाचं आहे, कारण प्रत्येक बूथवर भाजपचे उमेदवार कपिल पाटील चाललेले आहेत. बऱ्याचशा ठिकाणी बाळ्यामामा म्हात्रे हे चालायला पाहिजे होते, ते चाललेले नाहीत, कारण जी रसद पोहोचवायला पाहिजे होती ती रसद त्यांच्या कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचली गेली नाही. ज्यांच्या हातात सूत्र होती त्यांचं पूर्णतः लक्ष पैशांवर होतं, पैसे वाचवण्यावर होतं, म्हणजे ते दाखवायचे, पण प्रत्यक्षात चांगली माणसं मिळाली नाहीत, चांगले कार्यकर्ते मिळाले नाहीत, कार्यकर्त्यांमध्ये फूट पडली आणि त्यांना जी उबाठा जो साथ देणारी जी होती ती उबाठाची पूर्ण टीम ही पालघरमध्ये काम करत होती. निलेश गंधे यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण टीम जी होती ती भारती कांबळींसाठी काम करत होती. ते जर नियोजन जर निलेश गंधे यांच्याकडे असतं का निलेश गंधे यांची जी टीम आहे त्यांच्याकडे असतं तर त्याचा खूप मोठा फरक पडला होता. मग आता ज्यांच्याकडे जी सगळी सूत्र होती, रसद पुरवली होती, त्यांना कसलाही अंदाज नव्हता, कसलीही माहिती नव्हती. म्हणजे अगदी त्यांनी जे काही खेळ खेळले ते अगदी वेडेवाकडे होते आणि म्हणून पैशांची नासाडी झाली, बर्बादी झाली, अनेकांनी पैसे खाल्ले आणि त्याचा फटका बाळ्यामामांना बसला. इथे मात्र निलेश सांबरेच्या कार्यकर्त्यांनी चांगल्या प्रकारे काम केलेलं दिसतं आणि म्हणून इथे तिन्ही उमेदवार बऱ्यापैकी चालतील. म्हणजे जे वन साइड व्हायचं, म्हणजे तुम्ही जर बघितलं 2019ला कपिल पाटील यांना 1,11,661 मतं होती आणि प्रतिस्पर्धी जे उमेदवार होते टावरे 53,669, म्हणजे 57,852 मतांचा लीड हा कपिल पाटील यांनी भिवंडीत घेतला होता. म्हणजे एक भिवंडी ग्रामीणमध्ये घेतला होता. 49,000 मतं ही भिवंडी शहरामध्ये कपिल पाटील यांना कमी पडली होती. भिवंडी शहराच्या बाहेर पडल्यानंतर कपिल पाटीलनी तो लीड फक्त भिवंडी ग्रामीणमध्ये तोडला, 57,892. आत्ता मात्र ती परिस्थिती राहिलेली नाही, तसं होईल की सांगता येत नाही. शिवसेनेच्या शिंदे गटाने खूप चांगलं काम केलं, म्हणजे प्रकाश पाटील यांच्या नेतृत्वाखाली शांताराम मोरे पायाला भिंगरी लावून फिरत होते, पण प्रकाश पाटील जे उपनेते आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी कुठेही दगाफटका न करता, म्हणजे उबाठाच्या गटाने, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जी सेना आहे त्या लोकांनी बाळ्यामामांकडे दुर्लक्ष केलं की बाळ्यामामांनी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं, जे व्हायचं ते झालं, पण ज्या ताकदीने उतरायला पाहिजे होतं ते उबाठा इथं उतरलेलं दिसत नाही. म्हणजे खरं बाळ्यामामांनी याची माहिती घ्यायला पाहिजे की नेमकं काय झालंय, पैसे कोणाकडे गेले, पैसे कोणाकडे दिले, बूथ का लागले नाही, गावोगावी प्रचार का झाला नाही, याची जर विचारणा केली तर त्यांच्या लक्षात येईल. इथे मात्र प्रकाश पाटील, शांताराम मोरे आणि त्यांची जी टीम होती ती चांगल्या प्रकारे काम करत होती आणि सगळ्यात महत्त्वाचं काम भिवंडीच्या ग्रामीण पट्ट्यामध्ये झालं. म्हणजे जे जिल्हा प्रमुख जे आहेत देवानंद थळे यांनी खूप चांगल्या पद्धतीने नियोजन केलं होतं आणि देवानंद थळे यांनी ज्या पद्धतीने काम केलंय त्याचा फायदा हा कपिल पाटील यांना होईल. म्हणजे बऱ्याचशा गावांमध्ये सांगितलं जातं की आगरी मतही कपिल पाटील यांना मिळणार नाहीत की 50-50% होईल, पण तसं देवानंद थळे यांच्यामुळे तसं झालेलं दिसत नाहीये. तिथे कपिल पाटील यांना चांगल्या प्रकारे मतदान झाले. कुडूस पट्ट्यामध्ये आपण जर बघितलं तर कुडूस पट्ट्यामध्ये कपिल पाटील यांच्यासाठी शिंदे गटाने चांगलं काम केलंय, अगदी भाजपनेही तिथे चांगल्या प्रकारे काम केलंय. गारगाव जिल्हा परिषद गटामध्ये गडबड झाली, अगदी मोज गटामध्ये गडबड झाली. त्याच्यामुळं कपिल पाटील यांना जो मतांचा लीड मिळायला पाहिजे होता तो इथे मिळताना दिसत नाही. म्हणजे खरं तर राष्ट्रवादी म्हणजे शरद पवार गट आणि भाजपा यांचे जे उमेदवार उभे होते त्यांच्यासाठी त्यांच्या स्थानिक कार्यकर्त्यांना फार काही करता आलेलं नाही. आता जी सगळी जी भिस्त आहे ती शांताराम मोरे यांच्यावर आहे. म्हणजे शांताराम मोरे यांची जर जादू चालली, त्यांनी जर केलेलं काम जे आहे इलेक्शनमध्ये ते जर फळाला आलं तर त्याचा फायदा कपिल पाटील यांना होऊ शकतो. बाळ्यामामा म्हात्रेंना जो फायदा व्हायला पाहिजे होता तो इथे होताना दिसत नाही. तो फायदा इथे निलेश सांबरे यांना होताना दिसतोय. त्यांची पैशांची जादू बऱ्यापैकी चालली, कुणबी फॅक्टर कुणबी कुणबी करत त्यांनी बऱ्यापैकी सगळ्यांना गुंडाळलं. आदिवासी पाड्यांमध्येही त्यांनी बऱ्यापैकी काम केलं त्यांच्या कार्यकर्त्यांनी. त्याच्यामुळं भिवंडी ग्रामीणमध्ये निलेश सांबरे, बाळ्यामामा आणि कपिल पाटील हे साधारणतः पुढे मागे असतील. पहिल्या क्रमांकाला कोण, दुसऱ्या क्रमांकाला कोण हे आत्ता सांगता येणार नाही. खरं तर ते 1 तारखेच्या पुढे जेव्हा खरे रिपोर्ट येतील, कुठे पैसे पोहोचले, कुठे नाही पोहोचले, कोणी काम केलं, कोणी नाही केलं, कोणी गद्दारी केली, हे जर सगळ्याचा रिपोर्ट जेव्हा येईल तेव्हा लक्षात येईल. म्हणजे आता जे काही सर्वे फिरतायत की याला एवढी मतं मिळतील, हा एक नंबरला, तसं काही होणार नाहीये, कारण एवढ्या लवकर हे कोणालाही सांगता येणार नाही. आता जे काही घडलंय तेवढं आम्ही सांगतोय की लढत जी आहे, इतर ठिकाणी फक्त दुरंगी लढत झालेली आहे, इथे मात्र तिरंगी लढत झालेली आहे. म्हणजे बाळ्यामामा पण इथे चाललेला आहे, इथे कुणबी फॅक्टर चाललेला आहे. कुणबी गावांमध्ये जे बूथ लावता आले नाहीत भाजपला आणि राष्ट्रवादीला, ही खरी त्यांची नाचक्की आहे. सगळ्यात महत्वाची नाचक्की भाजपची आहे, कारण भाजपचे खूप चांगल्या प्रकारे बूथ बांधणी झाली होती, पण त्यांना नेतृत्व ढिसाळ मिळालं. ते पैशांच्या ढिगांवर बसून राहिले, बाहेर पडलेच नाही, गाड्यांमधून फिरत राहिले. आणि जी यंत्रणा कामाला लावली, म्हणजे कळतंय की बाबा आपल्याला इथे गातेसमध्ये बूथ लागलेला नाही, कांबाऱ्यामध्ये बूथ लागलेला नाही, सोनालामध्ये लागले, तिथे जाऊन बूथ लावणं, बूथवर उभा राहून मतदान करून घेणं, कारण लोक घाबरली. लोक जे भाजपचा जरी मतदार होता तरी तो बाहेर निघायला घाबरत होता, कारण तिथे पूर्ण गाव हे कुणबी म्हणून एकवटलं होतं आणि कुणबी फॅक्टर त्यांना चालवायचा होता. तिथे मात्र ही लोक कमी पडलेली दिसत आहेत. आणि बूथ का लावले नाहीत याचा जर जाब विचारला गेला तर लक्षात येईल की ज्यांच्या हातात नेतृत्व होतं ते घाबरट होते, ते भित्रट होते, ते अगदी कुणबी फॅक्टरच्या पुढे जाऊ शकत नव्हते. कुणबी असूनही ते कुणबी समाजापुढे जाऊ शकत नव्हते. उमेदवारांची इथे फार मोठी फसवणूक झालेली आहे. म्हणजे उमेदवारांचे पैसे खूप मोठ्या प्रमाणावर आले, पण जेवढे आले तेवढे ज्यांच्या हातात होते त्यांचे ढापले गेले. म्हणून आम्ही एक व्हिडिओ बनवला होता की बूथवर दिलेले पैसे बूथवर पोहोचले का हे त्यांच्या कार्यकर्त्यांना विचारा आणि मग तुमच्या लक्षात येईल की खूप मोठी गडबड झालेली आहे. म्हणजे 4 जूनपर्यंत सांगत राहतील आपण एक नंबरला असू, आपण एक नंबरला असू, पण तसं काही इथे सांगता येणार नाही कोणालाही, कारण तिन्ही उमेदवारांची ताकद जी होती ती सारखीच होती, पैसाही सारखाच होता, यंत्रणाही सारखीच होती, मात्र त्याच्यामध्ये कुणबी फॅक्टर हा प्लस झालेला आहे. हा मुद्दा आपण लक्षात घेतलेला आहे. आणि 57,892चा जो भाजपाला लीड होता तो आता लीड कमी होताना दिसतोय. त्याच्यामुळं कपिल पाटील यांची जी मतांची आकडेवारी जी आहे, म्हणजे आपण जो लीड सांगत होतो मागच्या वेळेस 1,56,000 होता, पहिला त्यांना 1,09,000 मिळाला होता, आणि इथे मात्र तो लीड कमी होताना दिसतोय. म्हणजे 1,56,000 ते मागच्या वेळेस निवडून आले होते. आता हे जे सांगतायत भाजपवाले की आम्ही 2 लाखांनी निवडून येऊ वगैरे, तर तुम्ही जसं भिवंडी ग्रामीणमध्ये जरी फिरलंय, भिवंडी ग्रामीणचा जरी अंदाज केला, म्हणजे कार्यकर्त्यांना नका विचारू, तुमच्याजवळ जे रोज येत आहेत, रोज बसतायत, आपलाच विजय आपलाच विजय, समधी माणसं आपलीच, ही समधी माणसं तुमची नाही आहेत. काय झालंय ते खोलवर जाऊन जर तुम्ही विचार केला तर तुमच्या लक्षात येईल की इथे भाजपशीही भाजपाच्याच कार्यकर्त्यांनी गद्दारी केलेली आहे. जशी उबाठाने बाळ्यामामांना घात केलेला बाळ्यामामांचा, आणि ती पूर्ण ती टीम ती पालघरमध्ये निघून गेली आणि जे पैसे ज्यांच्याकडे होते त्यांच्याकडेच राहिले, जे मतदार काढायला पाहिजे होते ते मतदार त्यांना काढले नाही. कुणबी समाज मात्र उत्स्फूर्तपणे बाहेर पडला होता, त्यांनी ते मतदान केलेलं आहे आणि त्याचा फायदा आहे तो निलेश सांबरे यांना व्हायला हवा. आता झालंय काय की ते भिवंडीमध्ये चालत नाहीयेत. इथे जर बाळ्यामामांना ती मतं मिळाली असती तर बाळ्यामामांचं वर्चस्व वाढलं असतं, बाळ्यामामांचा मतांचा जी आकडेवारी आहे ती तिथे वाढली असती. इथे मात्र भिवंडीतून बाहेर निघाल्याबरोबर बाळ्यामामांना भिवंडी ग्रामीणमध्ये फटका बसलेला दिसतोय. इथे भाजप बऱ्यापैकी चालेल, निलेश सांबरे बरोबर चालतील आणि बाळ्यामामांना भिवंडी ग्रामीणमध्ये मात्र फटका बसताना दिसतोय. एकूण 72.66% एवढं मतदान झालं. एकूण मतदान जे होतं ते 3,23,978 आणि त्याच्यापैकी 2,35,411 एवढं मतदान झालेलं आहे. खरं तर हे टक्केवारीने जास्त आहे. सगळ्यात जास्त जे मतदान झालेले आहे ते मुरबाडमध्ये 2,70,703. आपण पुढे बघूया की मुरबाडमध्ये नेमका कोणता फॅक्टर का चाललाय, कोण खेळ खेळलाय आणि कोण खेळ जिंकणार आहे.